ज्ञानाचं चिंतन करणारी माणसं वायाला जात नाहीत तुम्हाला जर जगात नाव लौकिक पाहिजे असेल तर ज्ञान कमवा उदाहरण देतो गरीबाचं लेकरू होतं सहा वर्षाचं होतं शाळा शिकायचा अधिकार नव्हता दलिताचं म्हणत होते लोक नाव होतं भीमराव नाव होतं बाबासाहेब पहिलीच गेलं लेकरू सहा वर्षाचं लेकरू आहे गुरुजीनं वर्गात बसू दिला नाही वर्गाच्या बाहेर बसला पोरगा ऐका बरं ज्ञान किती महत्वाचं असतं पुरीनो वर्गाच्या बाहेर बसला पोरगा आणि अभ्यास करू लागला मास्तरनं फळ्यावरती गणित लिहून दिलं अख्ख्या वर्गातल्या पोरांचा हात नाही वर आला पण वर्गाच्या बाहेर बसलेलं पोरग हातवर करत होतं सर हो गुरुजी मला येतंय मला येतंय येऊ का आतमध्ये पोरगा आत आलं मास्तरनं त्याच्या हातात खडू दिला आणि फळ्यावरचं गणित सोडवायला लागल्याबरोबर वर्गातली पोरं उठून उभा राहिली आणि गुरुजीला म्हणली अय मास्तर त्या दलिताच्या पोराला जर वर्गात घेतलं तर आम्ही वर्गात थांबणार नाही आमचे डबे विटाळतील अन्न विटाळल आम्ही चांगल्याची पुराव हे दलिताच आहे आम्ही वर्गात थांबणार नाही गुरुजीनं ना हात जोडले हे पुरावो हो, लेखा असं करू नका भीमा हुशार आहे हे पुराव हो, लेखा का बाबा हुशार आहे अर लय हुशार आहे ज्ञानाची गुणवत्ता पाहिजे अर थांबा वर्गात पुरं थांबली नाही निघून गेली ज्या पुराला वर्गात प्रवेश नाही ज्या पोरानं लाईटच्या खांबा खाली बसून अभ्यास केला त्याच पुरानं भारताचं संविधान तयार केलं हे विसरायचं काय होत एका कवीची कविता आहे मोडक्या झोपडीला होती बाई मोडकी ताटी फाटक्या लुगड्या आले होत्या माई सतरा गाठी मोडक्या झोपडीला मोडक्या झोपडीला होती माय मोडकी ताटी फाटक्या लुगड्या आले होत्या माय सतरा गाठी पोरगा झाला साहे बसून झाल्या साहेबीन सांगतात ज्ञानाच्या गोष्टी अरे पोरगा झाला साहेब बसून झाल्या साहेबीन सांगतात ज्ञानाच्या गोष्टी माझ्या भिमान भिमान माय सोन्यान भरली उठ काय सांगू मी माय केलं बाय बोलते कष्ट नव्हतं खाय आला खरकट उष्ट घासातला घास दिला भिमान दिला वाटी वाटी माझ्या भिमान भिमान माय सोन्यान बर ओटी हा ज्ञानाचं मेहम आहे ज्ञानाचं चिंतन असावं ज्ञान कमवा सतत अभ्यासाचं वेळ लागलं पाहिजे आता पुरे येतलं ए माझ्या तुम्हाला ना अभ्यासाचं वेळ लागलं पाहिजे अभ्यास सतत अभ्यास केला पाहिजे सतत अभ्यास पाहिजे सतत अभ्यास करावा उलट तुम्ही तुमच्या लेकीला सांगितलं पाहिजे शिकले नाही ते नागुने शिकली नाही ती नागून भागू लाव लाव ज्ञानाच कुंकू कपाळी लाव हे लाव ग लाव ज्ञानाचं कुंकू कपाळी लाव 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 ज्ञानाच कुंकू कपाळी लाव दुसरेच चिंतन पाहिजे न्यायाचं चिंतन पाहिजे सतत आपल्याकडनं चांगलं घडलं पाहिजे